तुम्हाला मी सांगतो दादा एकशे पासष्ट नाही आम्ही दोघं मिळून दोनशे लोक निवडून आणणार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणि सभागृहातील सर्व सन्मान्य सदस्य गोरगरीब कष्टकरी सगळ्यांचं दैवत पांडुरंग विठ्ठलाला आई तुळजाभवानीला आमच्या सभागृहातल्या काही सदस्यांनी विनंती केली जेजुरीचा खंडेराया आराध्य आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद साहेब यांना विनम्र अभिवादन करतो आणि महाराष्ट्रातील दिन दुबळे गोर गरीब समाजाच्या सर्व घटकांची आणि महाराष्ट्राची प्रगती हो अशी सुरुवातीलाच मी प्रार्थना करतो दादा हा एका दिवसाचा हा कार्यक्रम नाही आहे एका दिवसाचा हा कार्यक्रम नाही आहे यामध्ये सुनील प्रभूला पण माहित आहे कसं मला कसं माझ खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू केला होता तुम्ही साक्षीदार आहात त्यामुळे शेवटी हा शिवसैनिक आहे मी ठरवलं जे काय होईल ते हो लढून शहीद झालो तरी चालेल पण आता मारणार नाही शिवसेना वाचवण्यासाठी शहीद झालो तरी चालेल एकटा शहीद होईल बाकी सगळे वाचतील मी माझ्या आमदारांना सांगितलं होतं तुम्ही कधीही चिंता करू नका तुमच्या आमदारकीची तुमच्या निवडून येण्याची ज्या दिवशी मला वाटेल की तुमचं नुकसान होतंय त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन आणि तुमचं भवितव्य सुरक्षित करेन आणि मी या जगाचा निरोप घेऊन कायमचा निघून जाईल हे माझ्या आमदारांना मी सांगितलं होतं माझ्याकडे माणसं पाठवली चर्चेला आणि इकडे मला पदावरून काढून टाकलं गटनेता पदावरून किती लोक दहा पंधरा तिकडे दुप्पट होते बेकायदेशीरपणे सगळं केलं एकीकडे चर्चा करायची दुसरीकडे काढून टाकायचं पुतळे जाळा लावायचे घरावर दगडफेक करायचे आदेश द्यायचे अरे एकनाथ शिंदेच्या घरावर दगड मारण्याची हिंमत अजून कोरणारा पैदा झालेला नाही जितेंद्र आव्हाड यांना माहित आहे माझ्यावर प्रेम करणारी माणसं किती आहेत असे जसे मधमाशाचं मोळ उठत तसे मधमाशाचं मोळ उठून जे माझ्यावर हात चालवेल त्याला दसून संपून टाकणारे लोक <laughs> आमचे बाप काढले बापाचं नाव घेतलं कोणी रीडा म्हणाला कोणी प्रेत म्हणाले कोणी पोस्टमार्टम म्हणालं कोणी काय म्हणालं काय काय म्हणाले बळी द्यायचे चाळीस लोक आमच्यावर महिला आमदार होत्या वेश्या म्हणायचं कुठल्या करायला चाललो आम्ही एकही शब्द काढला नाही मी तर मला तर एक मी तर असा माझ थंड रक्त तुम्हाला माहित आहे मी शांत आहे एकदम मी शांत असतो पण जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस मात्र मला शांत राहता येत नाही माझ्या जेव्हा आयुष्यामध्ये जो दुःखद प्रसंग आला माझी दोन मुलं माझ्या डोळ्यासमोरून गेली त्यावेळेस मी आज त्यावेळेस मला आधार दिला आनंद दिगेश साहेबांनी आनंद दिगेश साहेबांनी मला आधार दिला माझ कुटुंब उद्ध्वस्त झालं होत कशासाठी जगायचं कोणासाठी जगायचं मी ठरवलं आता फक्त माझा श्रीकांत आणि माझी पत्नी आणि आई वडील यांच्यासाठीच मी जगतो आता बस माझं आता काही राहिलं नाही मी तिथून बाहेर त्या याच्यामधून कोलमडून पडलो कारण मला माहित होतं की आता माझ्या कुटुंबाला माझी आवश्यकता आहे मी साहेब माझ्याकडे एकदा दोनदा तीनदा पाच वेळा आले दिगे साहेब घरी साहेबांना मी सांगितलं आता मला शक्य नाही मी नाही उभा राहू शकत मी तुम्हाला तुमच्या संघटनेला न्याय देऊ शकत नाही मला त्यांनी एक दिवस रात्री तेंबी नाक्यावर बोलवलं माझ्या खांद्यावर हात टाकला एकनाथ तू नाही ना म्हणू नकोस तुला आता हे दुःख पचवावंच लागेल तुझ्या डोळ्यातले अश्रू तुला पुसावे लागतील आणि दुस दुसऱ्याच्या डोळ्यातले असू तुला पुसावे लागतील लागती। दुसऱ्याच्या डोळ्यातले अश्रू ना आसरू येऊ नयेत याचा प्रयत्न तुला करावा लागेल तू आता स्वतःसाठी नाही तर समाजासाठी तुला जगायचं मी साहेबांना म्हणलो मी आता परिस्थितीत नाही आहे पण त्यांनी मला जो काय आग्रह होता तो मी त्यांना देव मानत होतो बाळासाहेब आणि दिगे साहेब हे माझं दैवत होतं आणि मी त्यांना नाही म्हण म्हणू शकलो नाही आणि मला त्यांनी सभागृह नेता बनवलं राजन विचारे सभागृह नेता होता त्याला सांगितलं एकनाथ शिंदेला सभागृह नेता बनवतोय आणि त्यांनी सभागृह नेता केल्यानंतर मी मागे वळून पाहिलं नाही मी फडणवीस साहेबांचं मनापासून इथे अभिनंदन करेन की त्यांना मला काम करण्याची संधी दिली शिवसेनेला ते उपमुख्यमंत्री पद पण देणार होते बरोबर <laughs> <laughs> भिवंडीच्या एका कार्यक्रमामध्ये गडकरी साहेब आले होते मला फडणवीस साहेब म्हणाले आता एक चांगली जबाबदारी तुम्हाला भेटेल मी काही रिॲक्शन दिले नाही कारण कारण मला माहित आहे ते पद घेणारच नाही आम्ही पण मला द्यायला पडेल म्हणून मी काही रिॲक्ट झालो नाही झालो मी गप्प राहिलो मला माहित होतं बघा आमच्यावर गद्दारीचा शिक्का भास्करराव आम्ही हो। गद्दार नाही आणि तुम्ही नाही तुम्ही म्हटलं म्हणून नाही सांगत मी तुम्हाला नाही म्हणालो एक मिनिट एक मिनिट भास्कर बस भास्करराव बसा तुम्हाला नाही म्हणालो सर याच्यामध्ये ए बसा ए थांबाल शांती अरे भास्कर ए बाबा बसा ना थोडासाहेब म्हणाले आम्ही बेचाळीसच घेतो त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही बेचाळीसच घ्या चौवेचाळीस घेऊ नका नंतर प्रॉब्लेम होईल पुढे विधान परिषद पण निवडणूक आहे ते बोले नाही बेचाळीसच घेतो पण त्यांनी घेतली चौवेचाळीस चौवेचाळीस घेतली आणि दादानी घेतली त्रेचाळीस एकच जास्ती घेतलं बोललं आता एवढं झालं तरी आपली शीट येऊ शकते बघितलं सारा आमचा सा दुसरा माणूस पडला सॉरी आला म्हणजे शब्द मागे घेतो तर जयंतराव जयंतराव विनंती आहे शब्द मागे घेऊ नका हे नॅचरल फ्लो मध्ये चालू दे <laughs> जे नैसर्गिक आहे ते आपण केलं पाहिजे त्यात अडकळा करू नका तुमच्या शेजाऱ्यांचा परिणाम होऊन देऊ नका <laughs> ही नैसर्गिक युतीच केली आम्ही नैसर्गिक युती तुम्हाला इथे मान्य आहे तर पडला कसा बघितलं तर आम्ही कॅल्क्युलेशन केलं आमचे सगळे मत इंटॅक्ट सुनील प्रभू आणि बाकी सगळे आमचे हुशार माणसं होते त्यांनी बोलले आपले बरोबर आहेत अरे कुठले कोणाचे आता इकडे कलाकार बसले त्यांनी कोणाचे पोडले का माहीतच नाही बाकी लोक बोलत होते की अरे पडला